आरंभ एका नव्या पर्वाचा मुंबईमधील वरळी येथील रविवारी पहाटे मिहिर शाह या तरुणाने भरधाव कार चालवत दोघांना धडक दिली यामध्ये कावेरी नाखवा या महिलेचा मृत्यू झालाय अशातच या या प्रकरणामुळे संपूर्ण मुंबई हादरली प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी नाखवा कुटुंब करत आहे अशातच आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी या संपूर्ण हिट अँड रन प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे संजय राऊत यांनी या प्रकरणी सरकारवर आणि मराठी सिनेसृष्टीवर निशाणा साधला आहे आपण मला प्रश्न काळजीपूर्वक विचारा आपला प्रश्न काय कोणता तुम्ही कोणत्या गुन्ह्याविषयी बोलताय कारण कारण या राज्यातलं जे सरकार आहे ते गुन्हेगारांना पाठीशी घालणार सरकार आहे महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे हे एकतर गुन्हेगारी स्वरूपातून निर्माण झालेलं सरकार आहे अनेक गुन्हेगारांना संरक्षण देऊन जे विधानसभेत आहेत ते सरकार बनवलेलं आहे मग ईडी असेल सीबीआय पोलीस इन्कम टॅक्स ईओडब्ल्यू त्याच्यामुळे यांची मानसिकता गुन्हेगारी स्वरूपाची गुन्हेगारांना प्रोटेक्शन द्यायचं आणि आपल्या पक्षामध्ये सामील करून घ्यायचं वरळी हिट अँड रन केसमध्ये नेमकं तेच झालेलं आहे त्या निरपराध महिलेस श्रीमती नाखवा यांना ज्या प्रकारे वरळीच्या रस्त्यावर वारंवार गाडीखाली आणून चिरडण्याचा प्रकार झाला हा एखादा नराधम नशेमध्ये असलेला नराधम पैशाची मस्ती आणि नशा चढलेला नराधमच हे करू शकतो एका मराठी महिलेचं ज्या पद्धतीनं रस्त्यावर निर्घृण हत्या करण्यात आली आणि मुंबई पोलिसांना आरोपी तीन दिवस सापडत नाही कोणाला खरं वाटेल का हे कोणाला खरं वाटेल त्याच्या शरीरातली नशेचा अंमल हा मेडिकल रिपोर्ट मध्ये येऊ नये यासाठी तीन दिवस त्यांना फरार ठेवण्यात आलं आणि आता त्यांना आणलेलं आहे पण व्हिडिओ सीसीटीव्ही फुटेज सांगताय की ह्या मुलानं या, मुला या गुन्हेगार त्याच्या बापे गुन्हेगार असं मला कळलं ह्या मुलानं कशी नशा केली होती कोणत्या प्रकारची नशा केली होती कोणत्या बारमध्ये गेले होते आणि बाप सांगतोय मुलाला अपघात झाल्यावर पळून जा आणि ड्रायव्हर जो आहे त्याला गाडीवर बसवा सजाय माऊत फाशीची शिक्षा मुंबई पोलिसांनी मागायला हवी आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालला पाहिजे मराठी अभिनेते जयंत वाडकर यांचे ते नातेवाईक आहेत मी आता वाचल त्यांच्याविषयी कुठे गेली मराठी फिल्म इंडस्ट्री एरवी आपल्या कॉमेंट देत असते किंवा इतर काही सामाजिक कार्यकर्ते हा बोललं पाहिजे ना कसल्या टाळकुटेपणा करते मराठी फिल्म इंडस्ट्री आपल्या मराठी इंडस्ट्रीतल्या आपल्या सहकार्याचे एक नातेवाईक अशा प्रकारे रस्त्यावर चिरडल्यावर तुम्ही मुख गिळून गप्प बसता कसल्या मराठी पण आहे तुमच्यामध्ये पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा